पाठांतर्गत आजचे मला बोलू द्या घेऊन येत आहे कल्याणी.
आजच्या मला बोलू द्या अंतर्गत आजचा विषय आहे पक्षी. मित्रांनो, आज या जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी असतात, जसे की कबूतर, पोपट, कावळा, चिमणी, मोर, हरियाल, कोकिळ असे वेगवेगळे. किती सुंदर असतो ना कोकिळीचा आवाज, मला तर फारच आवडतो. आता काही दिवसानंतरच आपल्याकडे कोकिळ येणार, त्याचा मधुर आवाज आपल्याला ऐकायला भेटणार, केवढं छान ना. आणि मोर, मोर तर केवढं छान असतो, मला तर मोर फारच आवडतो. त्याचे वे-, रंगीबेरंगी पिसारे केवढे छान असतात ना ते. आणि तुम्हाला माहिती आहे का, आपल्याला प्रत्येक पक्षी आवडायला पाहिजेत. हरियाल हा आपला राज्य पक्षी. मित्रांनो, हरियाल पण छान आहे बरं का, तो केवढा सुंदर दिसतो. मला तर सर्वच पक्षी फार आवडतात. आणि जसं माणसांमध्ये वेगवेगळ्या जाती असतात, तसंच पक्ष्यांमध्ये पण वेगवेगळ्या जाती असतात, पण ते सर्व एकत्र राहतात. तसं आपण पण सर्व एकत्रित राहायला पाहिजे, जसं आपण त्या पक्ष्यांकडून शिकलं पाहिजे. मित्रांनो, आपण आता जर आपण एखाद्या अनोळखी जागे ठिकाणी जर गेलो तर आपली आई लगेच म्हणते, तिथं कशाला जातोयस, तिथं तू एकटा कसा राहणार, तुझी खाण्यापिण्याची सोय कशी होणार. पण आपल्या या देशामध्ये दुसऱ्या देशातून काही पक्षी येतात, हे मला माहिती कालच आमच्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये मिळाली बरं का. आणि ते महिने दोन महिने इथे राहून जातात. त्यांना थोडी ना माहीत असतं की आपल्याला इथे खायला भेटणार की नाही, आपल्याला इथे राहायला जागा असणार की नाही, तरी पण ते इथे येतात, महिने दोन महिने राहतात आणि पुन्हा त्यांच्या पहिल्या घरी जातात. तसंच आपलं पण असतं आणि आपण पक्ष्यांकडून वे-, वेगवेगळं शिकलं पाहिजे. काही माणसं असे पण आहेत की त्या प्राण्यांचे आवाज काढतात, पक्षींचे आवाज काढतात. आपण त्या पक्ष्यांकडून खूप काही शिकलं पाहिजे. धन्यवाद.